श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे गुरुवार आणि तुम्हाला सगळ्यांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुरुवार आहे आणि माझा उपवास आहे. मी पहिल्यांदा खिचडी करून घेते आणि नंतर काकांसाठी काहीतरी स्वयंपाक करते. तर मी काय केलं आहे, बटाटे ना फोडी करूनच शिजायला ठेवलेले आहेत. अख्खे बटाटे टाकले तर ते लवकर शिजत नाहीत, म्हणून मी फोडी केल्या आणि ते तसे शिजवले आणि नंतर मग ते गाळून मग खिचडी टाकेन. त्याबरोबरच मी आता हे तयार करते, मिरच्या वगैरे चिरून घेते. आपण कामं करता करता बरीच काही कामं करतो, अशी सवय असते आपल्याला. कामं करताना पीठ मळणे, पीठ झालं की भात कुकर लावणे किंवा भात ठेवणे, असे कामं करत असतो. तेव्हाच आपले कामं कुठे लवकर लवकर होत असतात. अशी प्रत्येकीला सवयच असते, कारण आपल्याला स्वयंपाकाबरोबर गॅसही वाचवायचा असतो, हो ना? म्हणून आपली सगळी धडपड असते. घरात राहणारी गृहिणी असो किंवा मग कामकाजी महिला असो, प्रत्येक स्त्रीला लहानपणीच बचतीचं बाळकडू दिलेलं असतं आणि मुळात तो स्त्री गुणच आहे तो बचतीचा. मी स्वयंपाक करायच्या पहिले खिचडी का करून घेते, कारण की मग नंतर खरकटं होऊन जातं सगळं, म्हणून पहिल्यांदा खिचडी करून घेते. आणि काका गेलेले आहेत दवाखान्यात, त्यांच्या पायाला थोडंसं लागलं होतं म्हणून ते दवाखान्यात गेले आहेत. तोपर्यंत म्हटलं खिचडी होऊन जाते आणि नंतर मग स्वयंपाक करेल, नाहीतर मग पूर्ण पुन्हा गॅस पुसायचा असतो स्वच्छ, नंतर मग उपवासाचं साहित्य करायचं असतं, असं होतं म्हणून. पण आज मला वेळ आहे म्हणून मी पहिल्यांदा खिचडी करून घेते. आता हे बटाटे उकडलेले आहेत, साबुदाणा भिजलेला पण आहे, कूट करून ठेवलेले आहे, पहिलेच मिरच्या चिरून ठेवलेल्या आहेत आणि ह्याचं पाणी आता गाळून घेते आणि खिचडी फोडणीला घालते. कामाचं नियोजन व्यवस्थित केलेलं असलं ना तर गॅसवर पसाराही होत नाही आणि आपली कामं पण पटापट होऊन जातात. आज गुरुवार असल्यामुळे मी गुरुवारी नैवेद्याला एखादा गोडाचा पदार्थ करत असते. कधी शिरा, कधी शेवयाची खीर, कधी रव्याची खीर, असा कोणताही एक पदार्थ कधी कधी करते. कधी दूध साखरच ठेवते किंवा मग तूप गूळ असं ठेवते नैवेद्याला. आज म्हटलं शेवयाची खीर करूया म्हणून मी काकांना दूध आणायला सांगितलेलं, तर ते आणतील आता येताना दूध. तोपर्यंत मी माझं इकडे फराळाचं उरकून घेते. म्हटलं खिचडी फोडणीला घालून झालेलीच आहे, खिचडी तयार झालेली आहे. आता नैवेद्य वगैरे दाखवते, फराळ करून घेते मी, तोपर्यंत काका येतीलच.
काका आल्यानंतर त्यांनी सामान आणलेलं थोडंसं, ते मी दुधाचं पाकीट वगैरे फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आणि भाजी म्हटलं त्यांचं जेवण वगैरे झाल्यावर मग नंतर लावून टाकेल व्यवस्थित फ्रीजमध्ये. तर ही 2 दुधाची पाकीटं आणली होती त्यांनी आणि मग भाजी आणली आहे थोडीशी, नव्हती घरामध्ये अजिबात भाजी, तर त्यांनी पालेभाजी आणायला सांगितली होती मी. तर ही बघा मेथी आणलेली आहे, छान छान हिरवी हिरवी आहे, सुंदर भाजी आहे आणि पालक भाजी पण आणलेली आहे. हे बघा छान. आता ह्या भाजीला मी गुंडाळून ठेवते, न धुता ठेवून देते. त्याच्यातनं पाणी लावून जर आपण तिला पाण्यातून धुवून काढली ना ती सडून जाते लवकर, म्हणून अशीच कोरडी ठेवून देते, कपड्यामध्ये गुंडाळून अशी ठेवायची तिला. आणि ही मेथीची भाजी मला निवडायची आहे. ही निवडून नंतर मी हिला व्यवस्थित कपड्यामध्ये गुंडाळून आणि मग प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवून देईल, म्हणजे ती टिकते चांगली. आणि नंतर मग जर धुतली ना तुम्ही तर तिला छान सुकवायची आणि मग ठेवायची, कापडामध्ये ठेवायची आणि नंतर प्लास्टिकच्या पिशवीत भरून तिला फ्रीजमध्ये ठेवायची. 7-8 दिवस चांगली टिकते ती मग तशा प्रकारे ठेवली तर. आता दुपारचा आराम वगैरे सगळा झालेला आहे आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करणार आहे मी. आता गुरुवार आहे त्याच्यामुळे जरा लवकरच स्वयंपाक करून घेते. त्याच्यासाठी मी करणार आहे पालकची डाळ भाजी आणि सगळी तयारी करून घेते, म्हणजे फ्रीज सारखा सारखा उघडावा लागत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्रीस्वामीसमर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा.